काल वडीगोद्री येथे ओबीसी समाजाचं उपोषण चालू आहे आणि त्या ठिकाणी ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे आले होते आणि त्यांनी असं म्हटलंय की सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला समर्थन करणाऱ्या प्रत्येक आमदाराला पाडू असं ते म्हटले आणि जे GR केलेले सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा आणि जे GR काढले कुणबीबाबत नोंदीबाबतचे ते रद्द करा असे म्हटले.
बघू टायमाला तर कसं दुसरं काही असं त्यांना काय त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. 10 महिन्यात बोललो का? त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललो नाही.
विरोधक नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेकडे कसं बघताय?
13 तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण?
नाही, परंतु आपण
भूमिका व्यक्त करणारे सरकार. आमचा वाद सरकारशी, ते तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला?
त्यांनी याच्यामुळे भूमिका घेतली की आपण नेहमी म्हणतात की जे ओबीसी मराठा आरक्षणाला जे विरोध करतात त्यांना पाडू. आता त्यांनी तोच मुद्दा घेतला की जे ओबीसी आरक्षणाच्या आडवे येतील आम्ही त्यांना पाडू.
मग पाडून राहू द्या मोकळं महाराष्ट्र.
भाजपचे नेते आहेत आमदार बबनराव लोणीकर, ते असं म्हटले आज परभणीमध्ये की 40 वर्ष मराठा मुख्यमंत्री होते 40 वर्ष राज्याचे, परंतु आरक्षण दिलं नाही, पण आमच्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं. 10% विषय बोलतात.
दिलं ना तेव्हा 2-2.5 करोड लोक पोरं नाही लागली की नोकरीला या 15 देशात. काय बघू आता, मला 13 तारखेपर्यंत थांबाच. आम्ही बी लेच चाललंय आमचं, कोण कोण काय बोलतोय काय नाही. समाजाचं बारकाईने त्याकडे लक्ष आहे. एक गोष्ट मात्र मराठ्यांच्या गरिबाच्या एकजुटीमुळं एक भीती तयार झाली की जो येणारा नाही, जो बघणारा नाही, तो बघायला लागला आता. आणि ह्या 8 दिवसात तर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी अशी भूमिका घेतली, म्हणजे ती एक प्रकारची चांगलीसुद्धा आहे की माझे आमदार असो किंवा आजी आमदार असो, खासदार असो किंवा माजी खासदार असो, सगळेजण पत्र घेऊन यायले आहेत पाठिंब्याचे. मग तो टेबल वाजणार असो किंवा नसो, प्रत्येकजण यायला आहे. याच्यातसुद्धा एक मराठा समाजाला चांगला संदेश चालला आहे. आणि मराठा समाज मात्र बघतोय कोणचा आमदार येत नाही आहे, कोणचा माजी आमदार येत नाही आहे.